पुण्यातील नियोजित पिंपरी ते स्वारगेट मेट्रो आता कात्रजपर्यंत धावणार आहे. पुणे महापालिकेनं त्यासाठी तयारी सुरू केली आहे. स्वारगेट ते कात्रज या वाढीव मार्गाचा सविस्तर प्रकल्प अहवाल म्हणजेच DPR लवकरच बनवला जाणार आहे.
स्टेशन करणार राज्याचे वेगळे पैसे लागतील. तुम्ही त्यात 20% लागणार.
त्यासाठी महापालिका 30 लाख रुपये देणार आहे. या मार्गाच्या उभारणीसाठी येणाऱ्या खर्चातील काही हिस्सा महापालिकेला द्यावा लागणार आहे. त्यासाठी 3 वर्षात 300 कोटी रुपये देण्याची महापालिकेची तयारी आहे. महामेट्रोनंही या मार्गाला होकार दिलाय. पुण्यामध्ये मेट्रोच्या 2 मार्गांचं काम सुरू झालंय. पिंपरी ते स्वारगेट आणि कोथरूड ते रामवाडी असे हे 2 मार्ग आहेत. यातील पिंपरी स्वारगेट मार्ग पुण्यामध्ये कात्रजपर्यंत वाढणार आहे. तर पिंपरी चिंचवड महापालिकेनं मंजुरी दिल्यानं तिथेही हा मार्ग निगडीपर्यंत वाढणार आहे. त्यामुळे मेट्रोचा हा मार्ग निगडी ते कात्रज असा होणार आहे.
त्याप्रमाणे 6 दिवसात होऊन जाणार ना. ॲक्च्युली जेव्हा महामेट्रो पुणे शहरात काम करते तर DPRला पैसे न घेता तुम्ही काम करा. पण त्यांचं म्हणणं की तुम्ही काहीतरी एक पाऊल पुढे या, आम्ही करू. तर म्हटलं त्यातले 30 लाख रुपये मी द्यायला तयार आहे आणि त्याप्रमाणे ते DPR करतो असं त्यांनी मला सांगितलं. आणि मला वाटतं 6 किलोमीटरचा रस्ता आहे, ओव्हरहेड असणार आहे सगळी, त्यामुळं लवकरात लवकर ते काम होऊ शकतं. कात्रज ते स्वारगेट होणं गरजेचं आहे आणि 300 कोटी रुपयाची त्यांनी तरतूद संदर्भात सांगितलं आहे, 3-4 वर्षात ते पैसे लागणार. तर ती तरतूदसुद्धा माननीय आयुक्त असेल, चेअरमन असेल, महापौरांशी माझं बोलणं झालं, पालकमंत्र्यांशी माझं बोलणं झालं की तरतूद आपण ह्या बजेटला करून घेणार आहोत.